हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर तुम्हाला विचार पडला असेल की ही एवढं तयार होऊन कुठं चालली. तर आता मला जायचं आहे बाहेर. आरुष पप्पांना पण थोडं सामान घ्यायचं आहे, म्हणजे आरुष पप्पांसाठी पण थोडं सामान घ्यायचं आहे आणि भाजीपाला पण घ्यायचा आहे मला. सो आता शार्प वाजलेत पाच. इकडे आरूसाठी ना भात पण टाकून घेतला आहे, कारण आहे ना तिकडनं यायला थोडा उशीर होऊ शकतो, कारण भाजीपाला पण घ्यायचा आहे आणि आरूच्या पप्पांना जो सामान लागणार आहे तो पण घ्यायचा आहे, तर त्याच्यामुळे वेळ होईल म्हणून मी भात टाकून घेतला. ॲक्च्युली मला भाजी पण करून घ्यायची होती, राजमा बनवायचा होता, राजमाची भाजी, पण मग त्याच्यासाठी लागणार आहे ना भाजीपाला नव्हता. मी म्हटले मगाशी तसं भाजीपाला नाही आहे, सो म्हटलं आता भाजीपाला घेऊन येते आणि मग तिकडनं आल्यावर भाजी करते. सो चला तर मग. आरू दादाला हँडशेक कर, जा कर ना. किती शांत बसलाय आरू.
एकटी आली काय?
हो, आज त्यांना सुट्टी नव्हती त्याच्यामुळे एकटीच आली. आरूचं झालं, आरूच्या पप्पांचं झालं, माझंही कॉस्मेटिकचं घेऊन झालं. आता चलो घरी. आणि साडेसहा पण वाजले आणि अजून भाजीपाला पण करायचा आहे. आताच घरी आले आणि सामान वगैरे ठेवलं बाजूला, तो पण तुम्हाला दाखवते नंतर. पण आता आहे ना साडेसात वाजले, तर पहिले स्वयंपाक करून घेते. आज बनवायचे राजमा चावल. चावल तर अगोदरच बनवून गेले होते, तुम्हाला दाखवलं होतं मी. आता आहे ना राजमा बनवून घेते, राजमाची भाजी बनवून घेते. आणि सकाळीच आहे ना मी भिजू घातला होता. तर चला तर मग जी राजमाची भाजी आहे ती मी कशी बनवते हे तुम्हाला दाखवते. आता ना मी इथे राजमा सकाळी तुम्हाला म्हटले मी मगाशी तसं भिजू घातलेला होता, एक वाटी घेतला होता, आमच्या तिघांसाठी तेवढा पुरे होतो. आता याच्यात पाणी टाकते, मीठ टाकते थोडंसं, आणि आता याला आहे ना झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून घेते याच्या. तर आता आहे ना मी एक वाटण तयार करून घेते, त्याच्यामध्ये टाकते हे दोन छोटे कांदे असे मोठे मोठे कट करून घेतले, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकते याच्यामध्ये. आणि याला आहे ना आता वाटण मिक्सरला वाटून घेते. तर आता हे ना मिक्सरला दळून घेतले मी, आता हे ना काढून घेते याच्यात, कारण याच्यात मला परत अजून एक दुसरं वाटण तयार करायचं आहे. जास्त पातळ नाही झालं हे, थोडं असं चरभरीत झालेलं आहे बघा, दिसतंय तरी थोडं थोडं कांदे असे चरभरीत झाले, तरी मी त्याच्यात थोडं पाणी टाकलं होतं आणि मग दळलं. एक टोमॅटो घेतला मी, याला पण आहे ना याच्यातच दळून घेते.
तर आता आहे ना टोमॅटो पण मिक्सरला बारीक दळून घेतला आहे मी. हा पण नाही एवढा दळला गेला, पण थोडं जाड जाड आहे. ओके, तर आता कढईमध्ये ना एक एक पळी तेल टाकलेलं आहे, तर थोडंसं जिरं टाकते आणि त्यात मी घेतलेला आहे एक तेजपत्ता. आता तुम्हाला हसू येत असेल पण आरूसाठी मी थोडं थोडंच टाकते मसाले, जर तुम्ही करणार असाल तर जास्त टाका. एक तेजपत्ता, एक छोटी दालचिनी आणि एक लौंग छोटी, हे करून घेते. आणि अगोदर जे कांद्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकते. तर आता आहे ना कांद्याचं वाटण पण परतून झालेलं आहे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. आणि अगोदर टाकलं बघा तेव्हा किती होतं ना, आता बघा केवढंसं झालं. तर आता आहे ना याच्यामध्ये जी टोमॅटोची प्युरी दळून घेतली ती पण टाकून देते, मिक्स करून घेते. तर याला पण व्यवस्थित परतवून घेते तेल सुटेपर्यंत. हे पण मस्तपैकी तेल सुटलेलं आहे याला. तर आता मसाले घेतले मी, तर त्याच्यामध्ये घेतलेलं आहे सगळ्यात पहिले एक छोटा चमचा लाल चटणी, धने पावडर एक छोटा चमचा, एक छोटा चमचा किचन किंग मसाला आणि सगळ्यात छोटं म्हणजे एक चुटकी जरी म्हटलं तरी चालेल आमचूर पावडर. आणि इकडे कस्तुरी मेथ मेथी घेतलेली एकदम छोटी, ती पण एक चिमूट म्हटलं तरी चालेल. आणि थोडीशी हळद घेतली, याच्यामध्ये टाकून देते. मी ना आरूमुळे सगळे मसाले एकदम कमी कमी घेते, पण तुम्ही जर करत असाल तर जास्त घ्यायची. तर याला पण आहे ना एक दोन मिनटं परतवून घेते. इकडे ना मस्तपैकी राजमा पण झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी कसं आहे बघा. हे बघा असं दबला जातो लगेचच, बरोबर झालेला आहे. भाजीमध्ये टाकते. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये खूप मस्त शिजून जातो तो. तर आता ना याला पण परतवून घेते. आणि आता जे राजमामध्ये पाणी होतं ते पण याच्यामध्ये टाकते ग्रेव्हीसाठी. तर आता ना परत थोडंसं मिक्सरच्या भांड्यात मी पाणी टाकलंय आणि आता याला परत हे करून घेते. टाकायचं राहिलं त्याच्यामुळे मीठ टाकून घेते. अगोदर पण टाकलंय राजमामध्ये शिजवताना, त्याच्यामुळे नंतर आहे ना एकदम व्यवस्थित टाकायचं आहे. मी काय काय आणलंय तुम्हाला ते दाखवते. तर आता आहे ना याच्यामध्ये बाकीचं भाजीपाला आणलाय, मेथी वगैरे, कोथिंबीर वगैरे. आणि आरूसाठी ना मी यावेळेस डाळिंब पण आणलेले आहे. आणि आम्ही ना फर्स्ट टाइम ट्राय केलं, काय म्हणतात याला, ओले ओले खजूर. ओले खजूर मी ना म्हणजे कधीच म्हणजे पाहिले होते पण मग कधी खाल्लं नव्हतं, पण खाल्ल्याने ना खूप म्हणजे चवीला खूप मस्त आहे खरंच आणि प्रोटीनेबल आहे खूप. परत शेंगा आणलेल्या भाजून, जेवण झाल्यानंतर आहे ना तव्यावर भाजून खायला खूप इतकं भारी वाटतं ना डायरेक्ट. केळी आणले आरूसाठी. आणि आता आरूच्या पप्पांचे ना आपण रिॲक्शन बघू की त्यांना बनेल कसे वाटले. हे आरूच्या पप्पांचं पार्सल आणलेलं छान आहे ना, क्वालिटी एक नंबर, प्राइस आहे त्यांची हाय.
असं नाही खायचं. मस्त आहे क्वालिटी.
मस्तपैकी रेडी झालेलं आहे राजमा चावल. आणि तुम्ही पण या मंडळी जेवायला. चालूच राहणार आहे भूकंप. भाजी कसं विकतो तू? तर आता आहे ना जेवण वगैरे झाले आणि जो राहिलेला भाजीपाला आहे ना तो पिशव्यांमध्ये भरून घेते, कारण आज तर सोडणं पॉसिबल नाही, कारण आरूला झोपवण्यात वगैरे तोच वेळ जातो खूप जास्त. म्हणून हे भाजीपाला वगैरे ना मी सहसा दुसऱ्या दिवशीच हे करते. आणि अशा पिशव्यांमध्ये ठेवलं ना की तो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ना असं ते काय म्हणतो ना आकसल्यासारखं होत नाही, तो जसं तसा फ्रेश राहतो. आणि ही जी टोपली ना ती मला सिन्नरला ज्यावेळेस ते नाही का ते तिळगुळ घेण्याच्या वेळेस ते करतात, संक्रांतीच्या वेळेस करतात ते वाण घ्यायचं वगैरे, त्यावेळेस आलेली होती फळं ठेवण्यासाठी. सो मी तीच फळं ठेवण्यासाठीच यूज करते, नाहीतर मग कधी कधी काय आपलं ते काही सुकवायचं वगैरे असतं त्यावेळेस. सो बस. आणि याच्यात काय एवढं माप नाही, पण याला फ्रीजवर ठेवायला छान आहे डेकोरेशन वगैरे म्हणून. आणि यांना आता फ्रीजमध्ये ठेवून देते पॅक करून. सो बस मापे. आणि आता भांडे आवरायची आहे ती आवरून घेते. आता आहे ना बाकीचं पण आवरून घेतलं आणि इकडे दूध तापवण्यासाठी ठेवलं. त्यावेळेस तापवलं नव्हतं आणलं त्यावेळेस, कारण एका साईडला राजमा शिजू घातला, परत ते बाकीचं ग्रेव्ही इकडे परतवत होते, त्याच्यामुळे ते काही राहिलंच होतं, म्हणून आता तापवून घेते. आणि चला आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया, भेटूया असंच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.